पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. सेवा रस्त्यांवर खड्डे आणि चिखलाचं साम्राज्य आहे. तरीही महामार्गावर टोल वसुली सुरू आहे. याच्या विरोधात आज काँग्रेसच्या वतीनं Kolhapur ते पुणे या महामार्गावरील चारही टोल नाक्यांवर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. Kolhapur जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यकर्त्यांनी आज सकाळी किणी टोल नाक्यावर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन छेडलं.
पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाची सध्या प्रचंड दुरवस्था झाली आहे. एकीकडे महामार्गाच्या सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी वळण रस्ते निर्माण केलेत, पण संपूर्ण महामार्ग आणि वळण रस्त्यांवर भले मोठे खड्डे पडलेत. त्यामुळं Kolhapur ते पुणे या प्रवासाला सहा ते सात तास लागतायत. तरीही महामार्गावर टोल वसुली सुरूच आहे. त्याविरोधात आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं महामार्गावरील टोल नाक्यावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. किणी टोल नाका इथं आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं, तर कराड इथं आमदार पृथ्वीराज चव्हाण, विश्वजित कदम, पुणे काँग्रेस कमिटीच्या वतीनं तासवडे, आणेवाडी आणि खेड शिवापूर इथल्या टोल नाक्यावर ठिय्या आंदोलन झालं. आज सकाळी नऊ वाजल्यापासूनच काँग्रेस कार्यकर्ते पक्षाचा झेंडा हाती घेत किणी टोल नाक्यावर दाखल झाले. त्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून भाजी भाकरी खात ठिय्या आंदोलन केलं. राष्ट्रीय महामार्गाची तातडीनं दुरुस्ती व्हावी, तोपर्यंत नियमबाह्य टोल वसुली बंद करावी अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली. किणी टोल नाका इथल्या आंदोलनात आमदार राजू आवळे, जयश्री जाधव, जयंत आसगावकर, ऋतुराज पाटील यांच्यासह सचिन चव्हाण, सुलोचना नायकोडे, विक्रम जरग, चंदा बेलेकर, संध्या घोटणे, बाळासाहेब खाडे, प्रवीण केसरकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.